काल अजिंठ्यामध्ये रास्ता रोको होता.
मंत्रालयामध्ये
रावसाहेब दानवे त्या रास्ता रोकोमध्ये ते असं म्हणाले की अब्दुल सत्तार यांच्यामुळं सिल्लोड पाकिस्तान झाला.
रावसाहेब दानवेंना हे उशिरा लक्षात आलं. इतक्या दिवस त्यांना पाकिस्तान चालत होता. मागच्या 20-25 वर्षांना पाकिस्तानला प्रोत्साहन कोणी दिलं, अब्दुल सत्तारांना छोट्याचं मोठं कोणी केलं, तर त्याच्यात रावसाहेब दानवेंचं वरचं नाव येतं. त्यामुळे आता आपला पराभव झाल्यावर त्यांना पाकिस्तान दिसतो. जिंकले असते तर ते काय बोलले असते त्याच्याविषयी तुम्हीच अंदाज बांधा. त्यामुळे आता पराभवामुळे हे सगळं पाकिस्तान हिंदुस्थान दिसतंय. परंतु सगळ्यात महत्वाचं, रावसाहेब दानवेंना सुद्धा एका गावच्या एखाद्या विषयासाठी रस्त्यावर उतरावं लागलं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. अजिंठा गावामध्ये एक लावणीचा कार्यक्रम होता. त्या लावणीच्या शिवना गावामध्ये अजिंठा पोलीस स्टेशन, आणि त्या लावणीच्या कार्यक्रमात काही जणांनी गोंधळ घातला म्हणून काही जणांना गुन्हे दाखल झाले आणि गुन्हे दाखल झाले त्याच्यावर तो रावसाहेब दानवेंना एका पोलीस स्टेशनमध्ये जो राज्याचा नेता आहे भारतीय जनता पार्टीचा, काहीतरी कोणतं संयोजक कोणता प्रकोष्ठ काय म्हणतात भाजपचं मला माहिती नाही, त्याचे प्रमुख आहे राज्याचे, केंद्रात मंत्री झाले, यांना एका पोलीस स्टेशनचा PI ऐकत नाही, ही स्थिती भारतीय जनता पार्टीची झाली, हे पण लक्षात ठेवा.
जळगावमध्ये जिल्हा परिषदेचा एक अधिकारी होते, त्यांना रुग्णालयात नेतानाच त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला. त्यांच्या घरच्यांनी आरोप केला की मंत्रालयातून चुकीच्या कामाचा त्यांच्यावरती दबाव होता आणि या सगळं त्यामुळे घडलंय.
आता त्याच्याविषयी आपण काय बोलणार, त्यांचे मेडिकल रिपोर्ट्स आपल्याला माहिती नाही, पण अधिकाऱ्यावर चुकीचे काम करण्यासाठी दबाव आहे. मी आज काही बोलणार नाही, परवा बोलणार आहे. राज्याच्या मुख्य सचिवापासून तर खालच्या शिपायापर्यंत दबाव एवढंच सांगतो.